तुमचा जर शिल्लक शिळा भात राहिला असेल ना तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, माझ्याकडे शिल्लक शिळा भात होता, तर यापासून आपण भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे मी सगळा भात आधी मोकळा करून घेतलेला आहे. सगळा भात मोकळा केल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळा तो भात घालायचा आहे. नेहमीच आपण शिल्लक शिळा भात राहिला की नेहमी फोडणीचा भात करून खाता. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला ना तर नेहमी हाच पदार्थ बनवून खाता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा भात घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मिरच्या घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर वाटल्यानंतर इथे मी पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला वाटलेला भात काढायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे मी सगळा वाटलेला भात एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ कट करून घेतला होता, तर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर इथे मी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्या या ठिकाणी वापरू शकता. सिमला मिरची घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटा 1 चमचा जिरे घालायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी जिरा पावडरसुद्धा वापरू शकता, पण या ठिकाणी मी अख्ख्या जिऱ्यांचा वापर केलेला आहे. जिरे घातल्यानंतर त्याच चमच्याने आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावर चोळून घातला की पदार्थाला छान अशी चव येते. ओवा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातल्यानंतर इथे मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं पीठ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी लगेच मीठ घातलेलं नाहीये, आपल्याला अगदी शेवट मीठ यामध्ये घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पहा मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. खूप जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही आहे. या ठिकाणी मी तुम्हाला अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पीठ मळून घ्या. तुम्ही हा शिळ्या भाताचा पदार्थ एकदा करून खाल्ला ना तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. तर इथे पहा मी थोडंसं ज्वारीचं पीठ आधी वापरलं होतं आणि बाकीचं शिल्लक राहिलं सुद्धा या ठिकाणी मी वापरलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपण भज्यांसाठी पीठ तयार करतो ना त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पीठ तयार करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक लक्षात घ्यायचं, आपण भात शिजवताना सुद्धा मीठ घालतो, त्यामुळे आपल्याला इथं बेताने मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की परत या ठिकाणी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ मिक्स करून घेतल्यानंतर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा या ठिकाणी वापर करू शकता. मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते, गॅस चालू आहे आणि त्यावरती आपण तवा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तव्यावरती थालपीठ थापून घ्यायचं आहे. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही गरम तव्यावर कसं काय हे थालपीठ थापता, तर तवा गरम झाला की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि आपल्याला थालपीठाचं पीठ तव्यावरती ठेवून पाणी लावून हे थालपीठ छान असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने तव्यावरच थालपीठ केलं ना तर खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट आपला कोणताही नाश्ता तयार होतो. तर इथे पाहू शकता मी तव्यावरती थालपीठ थापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक साईड छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थालपीठ थापल्यानंतर त्यामधनं अशा वाफा निघतात, त्यामुळे इथे मी गरम तव्यावरच थालपीठ थापून घेतलेलं आहे. तर तेल सोडल्यानंतर एक साईड आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे. तर वरची साईड आपल्याला कोरडी झाली की मग आपल्याला दुसऱ्या साईडने हे थालपीठ भाजून घ्यायचं आहे. तर एक साईड भाजल्यानंतर मी दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं भाजून घेते. तर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि आपल्याला बारीक गॅसवरच हे थालपीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी गव्हाचं पीठ किंवा बाजरीचं पीठसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने सुद्धा थालपीठ अगदी छान भाजलेलं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरं सुद्धा थालपीठ तयार करून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खमंग रुचकर आपले शिल्लक राहिलेल्या भातापासून थालपीठ हे तयार झालेले आहे. तुम्ही मेयोनीज संग किंवा टोमॅटो केचप संग सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही तसे सुद्धा एक थालपीठ खायला अगदी छान लागतात. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.